आपल्या महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती भारतातच नाही तर अख्ख्या जगभरात प्रसिद्ध आहे. बाहेरगावावरून आलेले लोकसुद्धा अगदी आवडीने ही महाराष्ट्रीयन पदार्थ खात असतात. तर महाराष्ट्राच्या प्रत्येक नाश्ता सेंटर व हॉटेलमध्ये मिळणारी प्रसिद्ध चमचमीत व झणझणीत मिसळपाव ही रेसिपी आज मी बनवणार आहे. तसे तर वेगवेगळ्या पद्धतीच्या मिसळी मिळतात. नाशिकमध्ये वेगळ्या पद्धतीची मिसळ मिळते, तर पुण्यामध्ये ही वेगळ्या पद्धतीची तर्रीदार मिसळ मिळते. तर त्यातलीच एक अस्सल कोल्हापुरी झणझणीत मिसळ आज मी बनवणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आता सर्वात प्रथम आपण बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. तर सर्वात प्रथम आपण मिसळसाठी लागणारी झणझणीत तर्री बनवणार आहोत. ग्रेव्हीचा मसाला बनवण्याकरता लागणारं आपण साहित्य बघणार आहोत. तर मी या ठिकाणी चार मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, एक चम्मच मिसळ मसाला घेतलेला आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक चम्मच धने व एक चम्मच जिरे घेतलेले आहे, एक चमचा काळा मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, थोडासा आल्याचा तुकडा व एक लाल मिरची. तर्रीची ग्रेव्ही बनवण्याकरता आपल्याला हे सर्व साहित्य लागणार आहेत. या ठिकाणी तुमच्याजवळ जर काळा मसाला नसेल तर तुम्ही गोडा मसाला वापरला तरीही चालेल किंवा कुठला मसाला न वापरता फक्त मिसळ मसाला वापरला तरीही चालेल. तर सर्वात प्रथम आपण कांदे हे गॅसवर भाजून घेऊया. तुम्ही तव्यावर सुद्धा चिरून हे कांदे भाजून घेऊ शकता. अगदी काळसर होईपर्यंत आपल्याला हे कांदे भाजायचे आहे. त्यामुळे आपली ही ग्रेव्ही छान अशी झणझणीत होते व दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते. आता एका कढईमध्ये मसाले भाजून घेणार आहेत. त्यासाठी एक चमचा धने व एक चमचा जिरे मी सर्वात प्रथम लो टू मीडियम फ्लेमवर हलकेसे भाजून घेणार आहे सुगंध सुटेपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये एक लाल मिरची घातलेली आहे, सुकी लाल मिरची मी या ठिकाणी घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा तीळ घालायचे आहे, त्यामुळे ग्रेव्हीला छान अशी दाटसरपणा येतो. तर हे सर्व साहित्य आपल्याला एक दोन ते तीन मिनटं छान असे भाजून घ्यायचे आहे. तर आता हे हलकेसे भाजून झालेले आहे, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही खोबऱ्याचा डौल गॅसवर भाजून घेतलं तरीही चालेल. तर आता खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. छान असं ब्राउनिश कलर येईपर्यंत आपण याला भाजून घेतलेला आहे.
तर आता हे सर्व साहित्य मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. त्यानंतर यामध्ये दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घालायच्या आहे, एक इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे व आपले हे कांदेसुद्धा छान असे काळसर भाजून झालेले आहे. त्यावरचं कवर काढून आपल्याला हे कांदेसुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे. यावरचं आपल्याला कवर काढून घ्यायचं आहे, नाहीतर ते खूप जास्त कळवट लागतं, त्यामुळे आपल्याला एक काढून घ्यायचं आहे. तर हे सर्व साहित्य आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी थोडंसं पाणी घालून याचं बारीक असं वाटण तयार करून घेणार आहोत. तर थोडंसं पाणी घालूनच आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. मस्त असं हे बारीक वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण ग्रेव्ही तयार करायला घेऊया. तर रस्सा तयार करण्याकरता एका कढईमध्ये मी तीन ते चार चम्मच तेल घेतलेलं आहे. तेलाचे प्रमाण थोडे जास्तच घ्यायचे आहे, त्यामुळे आपलं हे वाटण छान असं परतलं जातं. आता हे संपूर्ण वाटण घालून आपल्याला याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. तर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर परतायचं नाही, नाहीतर ते खूप जास्त जळू शकतं, त्यामुळे त्याला कळवट वास येऊ शकतो. त्यामुळे मीडियम फ्लेमवर तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत हे वाटण परतलं गेलं की आपली ही तर्री छान अशी लालसर होते, त्यामुळे कांद्याचा किंवा लसूणचा कच्चा वास त्याला येत नाही. आता हे वाटण छान असं परतून झालेलं आहे. यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा मिसळ मसाला, एक चमचा काळा मसाला व एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. व हे सर्व साहित्य घालून आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर संपूर्ण मसाले परतून झाले की यामध्ये आपल्याला हलकंसं पाणी घालायचं आहे, त्यामुळे हा संपूर्ण मसाला छान असा शिजतो. तर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. तर या मसाल्यामध्ये हलकंसं पाणी घातलेलं आहे व याला आता आपण छान असं तेल सुटेपर्यंत आणखी थोडंसं परतून घेऊया. अशा प्रकारे जर आपण हे वाटण परतून घेतलं तर या रश्श्याला छान अशी तर्री येते, त्यामुळे ते दिसायलासुद्धा खूप छान दिसते व चवीलासुद्धा खूप छान लागते, कच्चेपणा त्यातील नाहीसा होतो. आता हे छान असं परतून झालेलं आहे व याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया, याला एखाद मिनिटभर परतून घेऊया. आता आपलं हे वाटण छान असं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. तर यामध्ये आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे, त्यामुळे या रश्श्याला छान अशी तर्री येते.
व हे तेल जे आहे ते या रस्स्यावर छान असं तरंगतं. त्यामुळे आपल्याला यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. त्यामुळे आपल्या या रश्श्याला तर्री येत नाही, मिसळच्या रश्श्याचा झणझणीतपणासुद्धा थोडा कमी होतो. त्यामुळे आपल्याला यामध्ये कडक पाणी घालायचं आहे. आता गरम पाणी घातल्यानंतर या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे, त्यावर मस्त अशी तर्रीसुद्धा सुटलेली आहे. झाकण न ठेवता आपल्याला याला उकळ काढून घ्यायची आहे. मस्त असा रस्सा तयार झालेला आहे, त्याला छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे व मस्त अशी तर्रीसुद्धा या रस्स्यावर आलेली आहे. जर तुम्ही यामध्ये काळा मसाल्याऐवजी गोडा मसाला घालत असाल, ज्यावेळेस आपण या रस्स्याला उकळी आल्यानंतर गॅस बंद करतो, त्यामध्ये कोथिंबीर घालतो, त्यानंतरच आपल्याला यामध्ये गोडा मसाला घालायचा आहे. वाटण परतताना यामध्ये आपल्याला गोडा मसाला घालायचा नाही, तर संपूर्ण रस्सा तयार झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये गोडा मसाला घालायचा आहे. तर मस्त झणझणीत रस्सा तयार आहे. आता यावर कोथिंबीर घालून आपण तो सर्व करूया. तर आता आपला रस्सा तयार आहे. यासाठी लागणारी आपण मिसळ तयार करूया. तर त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे व त्यामध्ये मटकी घालायची आहे. तर मोड आलेली मटकी या पाण्यामध्ये आपल्याला घालायची आहे व यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद व अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. व पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला ही मूठ शिजवून घ्यायची आहे. जास्त वेळ शिजवायची नाही. पाण्याला एक ते दोन उकळी आली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर रश्श्यामध्ये टाकण्याकरता मटकीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपली मिसळपावची थालीसुद्धा तयार आहे. तर मिसळपावसाठी मी या ठिकाणी पाव घेतलेले आहे, मिसळचा फरसाण घेतलेला आहे, त्यानंतर उकडलेली मटकी व बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे व झणझणीत रस्सा मी या ठिकाणी घेतलेला आहे. तर मस्त अस्सल कोल्हापुरी झणझणीत मिसळपावची थाली तयार आहे. आता आपण ही कशी सर्व करायची ते बघूया. तर सर्वप्रथम या मिसळच्या रस्स्यामध्ये आपण घालूया उकडलेली मटकी. तुम्हाला जेवढी मटकी लागेल तेवढी तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे मिसळ फरसाण. मिसळ फरसाण हे कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होते. तर मिसळ फरसाण घातल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. तर वरतून यामध्ये छान असा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे.
त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे व निंबू पिळून आपल्याला ही पावसोबत सर्व करायची आहे. निंबू पिळल्यामुळे यातील जो जास्त तिखटपणा असतो तो थोडा कमी होतो, त्यामुळे यामध्ये आपल्याला निंबू पिळायचा आहे व मस्त अशी झणझणीत अस्सल कोल्हापुरी मिसळ आपण सर्व करूया. तर मस्त अशी ही झणझणीत कोल्हापुरी मिसळ तयार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळेल. नवनवीन रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.